नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन या यूट्यूब चॅनलवर. लाडकी बहीण योजनेअंतर्गत या काही कारणांमुळे तुमचा फॉर्म आहे तो रिजेक्ट होणार आहे. तर ही कारणे नेमकी कोणती कोणती आहेत याची जी माहिती आहे ती चेक करणारे जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांनी ही माहिती दिलेली आहे. नक्की कोणत्या कारणांमुळे तुमचा फॉर्म जो आहे तो रिजेक्ट होऊ शकतो, तर ही सर्व कारणे आपण आताच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या योजनांबद्दल माहिती घेण्यासाठी किंवा रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन. त्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या योजनांबद्दल, रिक्रुटमेंटबद्दल, इतरही कुठल्याही अपडेटबद्दल तुम्हाला त्या ठिकाणाहून देखील माहिती मिळत राहील. तर मित्रांनो, ज्यावेळेस अधिकारी तुमचा फॉर्म चेक करायला घेत असतात, रिजेक्ट दिस सर्वे अशा पद्धतीने त्या अधिकाऱ्यांना ऑप्शन येतो आणि त्यांना कोणत्या प्रकारे तुमचा जो फॉर्म आहे तो रिजेक्ट करायचा आहे त्यावेळेस त्यांना अशा पद्धतीची कारणे समोर दिसतात. आता कोणत्या कारणाने आपला जो फॉर्म आहे तो रिजेक्ट होऊ शकतो त्या कारणांबद्दल आपण थोडीशी माहिती पाहूया. पहिलं कारण जे आहे ते नोंदवलेले नाव व आधार कार्डावरील नाव यात तफावत आहे. जर मित्रांनो तुम्ही फॉर्म भरता वेळी तुमच्या नावामध्ये भरताना काही चूक झाली असेल किंवा आधार कार्डामधील नावात काही बदल असेल तर तुमचा फॉर्म हा रिजेक्ट होऊ शकतो. त्यानंतर अर्जदाराचे वय जे आहे ते एकवीस ते पासष्ट वयोगटात बसत नाही. जर एखाद्या महिलेचं वय पासष्ट वर्षांपेक्षा जास्त असेल आणि त्या महिलेनं जर अर्ज केलेला असेल माझी लाडकी बहीण या योजनेसाठी तर त्यांचा जो अर्ज आहे तो बाद होऊ शकतो. किंवा मग एकवीस वर्षाच्या खालील जरी ती महिला असेल तरी देखील हा अर्ज बाद होऊ शकतो. त्यानंतर तुमचा जो पत्ता आहे, तुम्ही ज्या पत्त्यावर आता सध्या रहिवासी आहात त्या आधार कार्डावर टाकलेल्या पत्त्यानुसार नसल्यास तरी देखील तुमचा अर्ज बाद होऊ शकतो. त्यानंतर पुढील कारण पहा, अर्जदार महिलेचे रहिवासी प्रमाणपत्र किंवा जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा पंधरा वर्षांपूर्वीचे रेशन कार्ड किंवा पंधरा वर्षापूर्वीचे मतदार ओळखपत्र यापैकी ई प्रमाणपत्र किंवा ओळखपत्र जोडले नसल्यास किंवा ते जोडलेले चुकीचे जोडलेले असल्यास तरी देखील तुमचा अर्ज हा बाद होऊ शकतो. त्यानंतर पुढील कारण पहा, महिलांचा जन्म महाराष्ट्राबाहेर झाला असेल तर त्यांना पतीचं जे आहे ते पंधरा वर्षांपूर्वीचं रेशन कार्ड किंवा पंधरा वर्षांपूर्वीचं मतदार ओळखपत्र किंवा जन्माचा दाखला किंवा शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र यापैकी कोणतंही एक प्रमाणपत्र जोडायचं असते. तर जर समजा ते जोडलं नसेल तरी देखील तुमचा अर्ज बाद होऊ शकतो. त्यानंतर आधार क्रमांक चुकीचा नोंदवल्यास तुमचा जर फॉर्म भरता वेळी झाली असेल चूक तर तरी देखील तुमचा तो अर्ज आहे तो बाद होऊ शकतो. त्यानंतर कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा अधिक आहे तरी देखील तुमचा अर्ज बाद होऊ शकतो. त्यानंतर कुटुंबाचे आर्थिक वार्षिक उत्पन्न जे आहे अडीच लाखापेक्षा कमी असल्याचे प्रमाणपत्र किंवा पिवळे किंवा रेशन केशरी रेशन कार्ड जे आहे ते जोडलं नसेल तुम्ही. एखाद्या वेळेस काय होते मित्रांनो, आपण फॉर्म भरतो, अपलोड म्हणून आपल्याला दिसते, पण एखाद्या वेळेस अपलोड झालेला नसेल तरी देखील तुमचा अर्ज बाद होऊ शकतो. आपण असं समजतो की सर्व कागदपत्र आपण जोडलेले आहेत. त्यानंतर बँक खात्याचा तपशील जो आहे तो एकंदरीत बॅ खात्यावरचे नाव, बँकेचे नाव, खाते क्रमांक, I F S C code या गोष्टी जर तुम्ही चुकीच्या भरल्या असतील आणि खात्यावर वेगळ्याच असतील तरी देखील तुमचा अर्ज बाद होऊ शकतो. त्यानंतर बँक खाते जर आधारशी लिंक नसतील तरी देखील तुमचा अर्ज बाद होऊ शकतो. त्यानंतर जे हमीपत्र द्यायला सांगितलं होतं त्या हमीपत्रामध्ये जर काही त्रुटी असेल तरी देखील तुमचा अर्ज बाद होऊ शकतो. त्यानंतर अर्जदार केंद्र किंवा राज्य शासनाच्या विविध विविध विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा पंधराशे रुपये किंवा त्यापेक्षा अधिक रकमेचा लाभ घेत असेल तरी देखील तुमचा अर्ज बाद होऊ शकतो. त्यानंतर तुमच्याकडे जर चार चाकी वाहन असेल, ट्रॅक्टर वगळून, आणि ते कुटुंबातील सदस्याच्या नावावर नोंदणीकृत असेल तरी देखील तो अर्ज बाद होऊ शकतो. त्यानंतर कुटुंबातील सदस्य इन्कम टॅक्स भरत असेल किंवा त्याच्या पगारीतून इन्कम टॅक्स कटत असेल आणि तो सरकार जमा होत असेल तरी देखील तो तुमचा अर्ज बाद होऊ शकतो. त्यानंतर कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा सध्याचा माजी किंवा खासदार आमदार असेल तरी देखील तुमचा अर्ज बाद होऊ शकतो. त्यानंतर महिलेच्या कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी म्हणून शासनाच्या विभाग किंवा उपक्रम किंवा मंडळ यामध्ये कार्यरत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन म्हणजे ज्याला आपण पेन्शन असं म्हणतो ते जर घेत असेल तरी देखील तुमचा अर्ज बाद होऊ शकतो. त्यानंतर कुटुंबातील सदस्य शासनाच्या कॉर्पोरेशन किंवा बोर्ड किंवा उपक्रमाचे अध्यक्ष किंवा उपाध्यक्ष, संचालक, सदस्य असतील तरी देखील तुमचा अर्ज बाद होऊ शकतो. कुटुंबातील सदस्य एकापेक्षा जास्त अविवाहित महिलेने योजनेचा लाभ यापूर्वीच घेतलेला आहे तरी देखील तुमचा अर्ज बाद होऊ शकतो. अर्जदाराचे नाव व सादर केलेली कागदपत्रे यांच्यामध्ये जर तफावत असेल तरी देखील तुमचा अर्ज बाद होऊ शकतो. त्यासोबतच अजून काही इतरही कारणांमुळे तुमचा अर्ज बाद होऊ शकतो. तर मित्रांनो, अशा प्रकारची ही जवळपास वीस ते एकवीस कारणं आहेत ज्यामध्ये ते अधिकारी चेक करताना तुमचा फॉर्म जर काही त्रुटी आढळली तर यापैकी एक कारण देऊन ते तुमचा फॉर्म रिजेक्ट करू शकतात. त्यामुळे व्यवस्थित फॉर्म भरा. यावरती व्हिडिओ बनवून माहिती दिलेली आहे. व्हिडिओ तुम्ही जर अजून पाहिलेला नसेल तर त्या व्हिडिओ पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती समजेल. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि इतरही माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.